जुलैमध्ये महाराष्ट्रात चांगल्या पावसाचे आता संकेत देण्यात आले आहेत. सरासरीपेक्षा अधिक पावसाचा अंदाज वर्तवण्यात आलाय. राज्यात कोकण किनारपट्टी, मध्य महाराष्ट्रात चांगल्या पावसाचा अंदाज आहे. त्या तुलनेत उत्तर महाराष्ट्रात काहीसा कमी, मात्र सरासरी इतका पाऊस पडण्याचाही अंदाज वर्तवण्यात आलाय. त्यामुळे जूनची कसर आता जुलै भरून काढणार का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. धरण क्षेत्रात पाऊस कसा पडेल हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. जुलैमधला पाऊस हा सर्वसाधारणपेक्षा जास्त असेल. देशाच्या सगळ्या भागात साधारण ते साधारणपेक्षा जास्त पाऊस पडेल. जुलैमधला पाऊस कसा असेल ते आपण पाहतोय ग्राफिक्सच्या माध्यमातून. देशाच्या सर्व भागात साधारण ते साधारणपेक्षा जास्त पाऊस पडेल असा अंदाज हवामान विभागानं वर्तवलाय. ईशान्येच्या काही भागात तसंच उत्तर पश्चिम, दक्षिण पूर्वच्या काही भागात साधारणपेक्षा कमी पाऊस पडेल असाही अंदाज आहे.